नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी स्पेशल एकदम झटपट तयार होणारे पौष्टिक असे उपवासाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर तुम्ही कुठल्याही एखाद्या वाटीने माप घेऊ शकता, म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण व्यवस्थित कळेल. तर हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तुम्ही तव्यावरती भाजले तरीसुद्धा चालेल. आणि शेंगदाणे भाजत असताना गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे, कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत भाजले जातात आणि त्यातला कच्चेपणा चालला जातो. फास्ट गॅसवरती भाजल्यानंतर वरवर भाजतात, आतून कच्चेच राहतात, त्यामुळे शेंगदाणे कमी गॅसवरती भाजायचे. आणि बघू शकता इथं शेंगदाणे आपले व्यवस्थित असे भाजलेले आहेत आणि जास्तही याचा कलर अजिबात डार्क झालेला नाही आहे. आपण जर हाताने असायचं असं टरफल काढलं तर एकदम सहज हे निघते, म्हणजे म्हणजेच शेंगदाणे व्यवस्थित असे भाजलेले आहेत. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून एकदम थंड करून घ्यायचे आहेत आणि याच्यावरची सालसुद्धा काढून घ्यायची. तर बघू शकता इथं शेंगदाणे पूर्ण असे थंड करून घेतलेले आहेत आणि याच्यावरची साल मी काढून घेतलेली आणि काही शेंगदाण्याची साल अशीच ठेवलेली. तुम्हाला हवं तर तुम्ही सगळे शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकता. आता मी इथे ज्या वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतले ना त्याच वाटीने एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. मी गच्च वाटी भरून शेंगदाणे घेतले होते आणि एक सपाट वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. गूळ मात्र बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन असं मिक्सरला बारीक होतो. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला गूळ टाकायचा आहे, म्हणजे गूळ हा मिक्सरच्या भांड्याला अजिबात चिकटत नाही. आता त्याच्यावरती गूळ टाकल्यानंतर परत आपल्या शेंगदाणे आणि परत गूळ असं टाकून घ्यायचं आहे. असं करत जेवढं ह्या भांड्यामध्ये माईल ना तेवढं आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि चालू बंद मिक्सर करत ना आपल्याला हे वाटायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मिक्सरचं भांडं चालू बंद करत हे वाटून घेतलेले आणि जास्तही बारीक नाही किंवा जास्तही घट्ट नाही, अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपल्याला तूप वगैरे टाकायची काही गरज नाही, गुळामुळे छान असा ओलसरपणा याला आलेला आहे. आता लगेच याचे लाडू बनवून घ्यायचे. तर हे लाडू जास्तही मोठाले नसतात, त्यामुळे इथं मी छोट्या आकारामध्ये याचे लाडू तयार करू राहिले. तर बघू शकता लाडू एकदम सहज बनवता येतात, कुठल्याही प्रकारची जास्त मेहनत न घेता एकदम झटपट तयार होणारे हे लाडू आपले बनवून तयार झालेले. आणि तुम्ही बघू शकता किती छान आपला हा लाडू दिसू राहिलेला आहे. झटपट फक्त दोन साहित्यात हे लाडू बनवून तयार होतात. तर अशाच पद्धतीने आणखी एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. बघू शकता एकदम झटपट हे लाडू आपले बनवून तयार होऊ राहिलेले आहे आणि खायलासुद्धा एकदम पौष्टिक असतात. तर बघू शकता दुसराही लाडू मी इथं बनवून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे सगळे राहिलेले आपण लाडू तयार करून घेऊयात. तर बघू शकता अशा पद्धतीने एवढे मी इथं लाडू तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे पौष्टिक आपले उपवासाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. उपवासासारखं असं साबुदाणा वगैरे खाऊन तिखट पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस काहीतरी गोड खाऊ वाटतं, मग अशा टायमाला एकदम झटपट तयार होणारे लाडू आहे. नक्की तुम्ही एकदा बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही एक लाईक केला ना का मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की लाईक करा आणि आवडल्यास ना नक्की एकदा बनवून बघा.
रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.